नेने जप तप योग युक्ती ध्यान, करिता चिंतन रात्रंदिवस, करिता चिंतन रात्रंदिवस. नेने काही देवा झालो उतराई, मागे लागू पाही बाळ जैसा, मागे लागू पाही बाळ जैसा. भाऊ गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्राक्षाळिले पाय विठेव सहित, प्राक्षाळिले पाय विठे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. नेने जप तप योगयुक्त ध्यान, करिता चिंतन रात्रंदिवस. नेने नाही नाही जपसंख्या, तपसाधना, योगक्रियेतला देहाला लावलेला आचरण शुद्धीचे नियम, यम, दम, आहार, प्रत्याहार, ध्यान, दृश्य, दर्शन व ध्येयभाव वगैरे, त्राटक, दृष्टी, साधना यात एकाग्रता, तन्मयता, तल्लीनता, भाव हा सतत लक्षपूर्वक ठेवावा लागतो. पण रात्रंदिवस ध्यास श्रीहरीचा आम्हाला आवड सहज घडते, कुठलाही सायास नाही. बैठक, चालता बोलता नामस्मरण हेच आमचे संजीवन. सहजता हा आमचा भाव आहे. लडीवाळ बाळा हा निरागस, निसंग, निस्सीम प्रेमानं सोबत असलेला सोबत तू आमचे लाड पुरवितो हे विशेष. भगवंता, तू आमचा सांगाती सोबती आहे.
भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटे सहित. गंगोदक आमचा भाव, आमच्यातले जलतत्व गंगोदकही एकरूप होऊन निर्झर आमच्यातला करुणा होते. नयनातलं ओलावा, बोलातला ओलावा हा प्रेमाचा आहे. अंतरीचा हे देवा तूच तू, तुझेच ते सर्व. जीवीचा जिव्हाळा, प्रेमाचा पुतळा, सखा पांडुरंग, तू भक्तीतला ओलावा आहे. तुझे चरण पांडुरंगा आम्ही हृदय ठेवले आहे. बोल तुझ्या प्रेमे प्रक्षाळलेली आहे. विटेसहित हा ऐक्य सख्य भाव आहे. मी तू पण एक आहे. भगवंता, जन्मली जान्हवी तुझ्यातूनच. हरिमय हरमय शिवगंगा सर्व परिहार. तुझ्या जान्हवीच्या स्पर्शाने हा भवसागर शांत झाला. हा भक्तीतला शीतल शांत करवतो, भवश्रम परिहार करतो. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. हे रामतीर्थ अमृत आहे आणि यातून या मानवदेहाला सद्गती लाभते. भगवंता, तुझी ही अपार लीला आहे. तुझ्या चरणी हा माथा.